मुस्लिम बांधव असो किंवा जे जे समाजाचे घटक, जे जे धर्माचे घटक आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी अहोरात्र आणि दीनदलित आणि दुबळ्यासाठी जे कष्ट केलं ते खरंच त्या भारताच्या इतिहासामध्ये एक उल्लेखनीय बाब आहे. याचं कारण असं आहे की साहेबांनी जी जीवनाची सुरुवात केली ती अतिशय गरीब कुटुंबातून केली. असं सांगतात की जेव्हा ते कॉलेजला अंबेजोगाईमध्ये होते तेव्हा ते स्लीपर चप्पलवर कॉलेजमध्ये जायचे. म्हणजे याचा विचार करा की ते कोणत्या परिस्थितीतून आले आणि कुठपर्यंत गेले. परंतु त्यांनी कधीच मी गरीब आहे किंवा मी अतिशय सामान्य कुटुंबातून आलेलो आहे म्हणून मी याच्यासोबत लढणार नाही, त्याच्यासोबत संघर्ष करणार नाही, ही कदाचित कधीच भावना त्यांच्या मनाला त्यांनी जाणू दिली नाही. आणि एक उच्च विचार आणि उच्च सगळ्या मेहनतीची परिकाष्ठा म्हणून त्यांनी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे कॅबिनेट मंत्री म्हणून भूषवलेले आहे. खरंच ही बाब आपल्याला जेवढी सोपी वाटते ती एवढी सोपी नसते. कारण माहिती आहे का, जेव्हा छोटा माणूस मोठा होत असतो तेव्हा त्याला अनेक अडचणी जे प्रस्थापित असतात ते करत असतात. साहेबांना सुद्धा ह्या त्यांच्या जीवनात अनेक गोष्टीचा प्रस्थापितांचा अडथळा झाला, परंतु त्यांनी कोणत्याच अडथळीला न जुमानता त्यांनी आपल्या समाजाचंच नव्हे तर OBC समाजाचं एक नाव या देशात फार मोठं केलेलं आहे. जेव्हा नारायण मूर्ती पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते आणि साहेब खासदार होते त्यावेळेस 135 OBC खासदाराचं नेतृत्व हे गोपीनाथरावजी करायचे. म्हणजे त्यांचा प्रभाव जो होता हा महाराष्ट्रापुरताच नव्हता तर पूर्ण देशात त्यांना एक सर्वोच्च OBC नेता म्हणून एक मान्यता होती. निश्चितच त्यांच्या जाण्यामुळे OBC समाजाला.